श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज शिराजगाव सावळगाव श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या शिरपेच्या आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत घेण्यात आलेल्या माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत आपल्या शाळेतील इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी घवगवीत यश संपादन केले आहे माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत सहभाग घेतला होता त्यापैकी सतरा विद्यार्थी गुणवत्ता यादीत समाविष्ट झालेले आहेत यामध्ये अनुष्का सुहास भोकरे स्नेहल किरण हेगडमल वैष्णवी भाऊसाहेब भागवत यश संदीप काळे मानसी दत्तात्रय मलिक प्रतीक्षा नंदकिशोर मेहत्रे श्रद्धा प्रताप गायकवाड ईश्वरी अरुण कदम तेजस अमोल घाटे ऋषकेश आप्पासाहेब काळे ऋतुजा गणेश गायकवाड दर्शन मुकेश भागत शुभ पोपट मलिक कृष्णा सुरेश शेटे अनुजा बाबासाहेब नवले दिव्या नवनाथ गांगुळडे आणि प्रतीक्षा किशोर लोखंडे या यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक केशवराव भवर संचालक स्वप्नील भवर प्राचार्य दीपक चौधरी सर व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्यात मार्फत हार्दिक अभिनंदन करण्यात आले आय स्ट्रेनिंग स्टँडर्ड नाईन ॲट इंग्लिश मीडियम स्कूल पुडय ॲम या टॉकिंग अबाउट द स्कॉलरशिप एक्झामिनेशन ट्वेंटी थ्री टेंपो विज्ञान अचीवड अ ग्रँड सक्सेस इन स्कॉलरशिप एक्झॅमिनेशन मी अँड माय फ्रेंड्स इट इज इट इज बिकॉज ऑफ ओनली द टीचर्स हू सपोर्टर्स अँड गायडअर्स खंडी प्रतीक्षा फ्रॉम फ्रॉम श्री गुरुदत्ता इंग्लिश मीडियम स्कूल शिरस आय एम स्टडी इन नाईंथ स्टँडर्ड हू हॅज पासेेड द स्कॉलरशिप एक्झाम एक्झामीनेशन एट टू थाउजंड ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर I am thankful to all teachers that who had guided me a scoring good marks in examination. Thank you for management teachers, principal. Thank you so much for giving me a such wonderful opportunity. इंग्लिश मिडीयम स्कूल शिरज विच इज एट शिरज गाव तालुका कोपरगाव मय सेल्फ ऋतुजा गणेश गायकवाड फ्रॉम स्टँडर्ड नाईन आय हव्ह पास मय स्कॉलरशिप एक्झाम इन स्टँडर्ड एट टू थाउजंड ट्वेंटी ट्वेंटी फोर आय एम वेरी हॅपी टू टेल यू दट द एफर्ट्स टेकन बाय अवर टीचर्स अँड हू गाईडेड मी हाऊ टू हाऊ टू स्कोर गुड अँड स्टडी आय एम वेरी थँकफुल टू टू मॅनेजमेंट अँड प्रिंसिपल सर फॉर गिविंग मी दस वंडरफुल अपॉर्चुनिटी फॉर वन्स सेम फॉर वन सेम थँक्यू आय एम व्हेरी थँकफुल टू प्रिन्सिपल मॅनेजमेंट अँड ऑल माय टीचर्स फॉर माय सक्सेस थँक्यू लता इंग्लिश मिडियम स्कूल शिरजगाव शिरसगाव तालुका कोपरगाव माय सेल्फेश्वरी अरुण कदम फ्रॉम क्लास नाईन आय हॅव पास मय स्कॉलरशिप एक्झाम स्टँडर्ड एअर ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू फॉर गिविंग मी दिस वंडरफुल ऑपॉर्च्युनिटी टू स्पीकिंग इन फ्रंट ऑफ यू i thank to all the management teachers who has guided me how to score good good marks and uh, how to study first of then thank you to management teachers and this week scholarship result was announced and around 43 students of sri gurudhuti english medium school shirazga uh, were there in that exam and among these 43 students have passed in the scholarship exam and from that 17 students have are रँक होल्डर इन द स्कॉलरशिप एक्झाम सो दिस सेवन्टीन स्टुडंट्स वील गेट अराउंड सेवन थाउजंड फाईव्ह हंड्रेड बाय द गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र अँड फॉर दिस बिग अचीवमेंट आय वुड लाईक टू कॉंग्रेज्युलेट ऑल द पेरंट्स ऑल माय बिलवर स्टाफ हू हॅव डन अँड इमेन्स हार्ड वर्क ऑन द स्टुडंट अँड रदर दॅन आय वुड लाईक टू कॉंग्रेचुलेट टू द स्टुडंट फॉर दिस बिग अचीवमेंट फॉर दिस देर वॉरम ऑफ द स्कूल ऑनरेबल साहेब आयड लाईक श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम फ्लॅग वन्स अगेन हायू टू दिनेशन कंडक्टेड इन टूज ट्वेंटीनेशन इन दॅट आवर ए दोज हू हॅव पास्ड विथ वेरी गुड मार्क्स अँड दे हॅव achieved the scholarship by the government so on behalf of management we all teachers i congratulate all the students and the dear parents for giving a lot of support to the institution honorable sri keshav Bhor bhavasai and mr. Sopil sir who has always guided our teachers for this and so i uh, thank to them for giving a lot of support to the staff and our staff members have also given lot of efforts and this is the fruits and so once again i thank all the students and teaching staff thank you